मागील लोकसभा निवडणुकीप्रमाणेच यावेळीही धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांच्यातच लढत होणार असं मानलं जात असतानाच आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनी यावेळी निवडणूक लढण्याचा निर्धार केलाय. आता माघार नाही असं ते ठणकावून सांगत आहेत. आमदार आवाडे यांनी भाजपशी जवळीक केली असताना त्यांचे सुपुत्र आता निवडणूक रिंगणात उतरणार असल्यानं राजकारणालाच कलाटणी मिळाली आहे. त्यांच्या उमेदवारीच्या चर्चेमुळे तिरंगी लढतीची चिन्ह दिसत आहेत.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना मताधिक्य देत त्यांना संसदेत पाठवताना इचलकरंजीकरांनी काँग्रेस आघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांना संसदेतून शिवारात आणलं होतं. त्यानंतर गेल्या पाच वर्षात अनेक राजकीय घडामोडी घडल्या. त्यात भाजपचे विधानसभेचे उमेदवार सुरेश हाळवणकर यांच्या विरोधात निवडणूक लढवून विजयी झालेले आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपशीच जवळीक साधली आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यावर खासदार धैर्यशील माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला, तर माजी खासदार राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीला रामराम करत एकला चलोरेची भूमिका घेऊन लोकसभा निवडणूक स्वतंत्र लढण्याची तयारी केली आहे. या प्रमुख घडामोडीनंतरही यावेळची लोकसभा निवडणूक धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांच्यात होणार असं मानलं जात होतं. मात्र आमदार आवाडे यांचे सुपुत्र राहुल यांनी महायुतीच्या निर्णयात आपल्याला विश्वासात घेतलं जात नसल्याची नाराजी व्यक्त करत लोकसभेची निवडणूक लढण्याचा निर्धार केलाय. मतदारसंघात आवाडे यांचं मोठं नेटवर्कही आहे. महायुतीची उमेदवारी जाहीर झाल्यानं आता आवाडे महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठीही प्रयत्नशील आहेत. त्यांच्या निर्णयामुळे इचलकरंजीतील राजकारणाला कलाटणीच मिळाली आहे. त्यांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळणार की ते बंडखोरी करणार यावर दोन दिवसात शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळं आवाडे रिंगणात उतरलेच तर तिरंगी लढत निश्चित मानली जात असून तिघांमध्ये सरस कोण ठरणार? महाविकास आघाडीचे घटक पक्ष आवाडे यांचा प्रचार करणार का? आवाडे महाविकास आघाडीतील नाराजी कशी दूर करणार? माने यांच्यावरील नाराजीचा आवाडेंना फायदा होणार काय आणि आवाडे यांनी बंडखोरी केलीच तर त्याचा फटका कोणाला बसणार यासह अनेक प्रश्नांची चर्चा होत आहे.